तर Balasaheb Thorat, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो.
आज आपण एका अशा घटनेची सविस्तर माहिती घेणार आहोत ज्याने अहिल्यानगर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. संगमनेरमधील गुलेवाडी गावात आयोजित एका कीर्तनातून सुरू झालेला वाद आता धक्कादायक धमकी प्रकरणापर्यंत पोहोचला आहे. कीर्तनकार Sangram Bhandare यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या धमकीच्या व्हिडिओने सोशल मीडियावर खळबळ माजवली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, काय म्हणाले Sangram Bhandare आणि याचा राजकीय परिणाम काय होऊ शकतो, चला जाणून घेऊया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. संगमनेर तालुका हा शांततेचा आणि बंधुभावाचा गड म्हणून ओळखला जातो. पण गेल्या शनिवारी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री गुलेवाडी गावात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात घडलेल्या एका घटनेने या शांत तालुक्यात खळबळ माजवली आहे. या सप्ताहात कीर्तनकार Sangram Bhandare यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. Sangram Bhandare हे त्यांच्या प्रखर हिंदुत्ववादी विचारांसाठी आणि महायुतीच्या समर्थनासाठी ओळखले जातात, पण यावेळी त्यांच्या कीर्तनाने वेगळाच वाद निर्माण केला. कीर्तनादरम्यान भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व यांच्यावर भाष्य करताना राजकीय मुद्द्यांवर बोलायला सुरुवात केली. त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर थेट टीका केली.
आमचे राधाकृष्ण विखे पाटील आता इकडं चळवळ राबवताय, हिंदुत्ववादी अमोलदादा खताळ आता आमदार केलाय आणि मग आता अमोलदादांनी सगळं करावा, विखे पाटलांनी सगळं करावं असं होत नाही. आमच्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सिंहाचा वाटा घेतला असेल, अमोलदादा खताळांनी सिंहाचा वाटा घेतला असेल, आम्हाला खारीचा तर घेऊ द्या. तो खारीचा वाटा घ्यायचा काम हा संग्राम बापू करतोय, तो खारीचा वाटा घ्यायचा काम हा संग्राम बापू करतोय.
यावर उपस्थित काही ग्रामस्थांनी आक्षेप घेतला. त्यांनी असा दावा केला होता की कीर्तन हे धार्मिक आणि संतांचे विचार मांडण्याचे व्यासपीठ आहे, राजकीय भाषणांचे नाही. या आक्षेपानंतर परिस्थिती चिघळली आणि काहींनी भंडारे यांना धक्काबुक्कीही केली. यानंतर भंडारे यांच्या गाडीचीही तोडफोड झाल्याचे सांगितले जात आहे.
या घटनेने संतापलेल्या भंडारे यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी रात्री एक व्हिडिओ प्रसिद्ध केला, ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला. Sangram Bhandare यांनी आपल्या व्हिडिओत बाळासाहेब थोरात यांना उद्देशून थेट धमकी दिली. त्यांनी म्हटले, आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल. हा उल्लेख ऐकताच उपस्थितांमध्ये आणि सोशल मीडियावर प्रचंड संतापाची लाट उसळली. नथुराम गोडसे यांचा उल्लेख करून भंडारे यांनी अप्रत्यक्षपणे थोरात यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप झाला आहे.
बाळासाहेबजी थोरात संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक पी ए आणि दुसरा पी एचा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे, पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ला फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि साहेब, कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार जो जे वांछील तो ते लावो म्हणत मला ज्ञानोबा तुकोबांच्या परंपरेने दिलाय, छत्रपती शिवराय शंभूराजांनी दिलाय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलाय कीर्तनात मी कोणत्या विषयावर बोलायचं. आणि शांततेत विरोध होणार? शांततेत कधी विरोध होत असतो का? अहो, धावून आल्या अंगावर सरळ सरळ दिसतंय व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही म्हणताय शांततेत विरोध झालाय. पण काल मी सांगितलं नाही, मी समाजकंटक म्हणालो त्यांना. त्यातला एक तुमचा पीए होता आणि दुसरे तुमचे कारखान्यातले कामगार होते. अहो, आमच्या कीर्तनाला गर्दी होतीये ते तुम्हाला खटकतंय का? आणि आमच्यामुळे आमचा हिंदू बांधव जागा होतोय हे तुम्हाला खटकतंय का? म्हणून हल्ले करताय आणि साहजिकच विरोध होणार म्हणताय, म्हणजे तुम्ही समर्थन देताय का कीर्तनकारांवर हल्ले करणाऱ्यांना? इथून पुढच्या काळात जर कीर्तनकारांवर हल्ले झाले संगमनेर तालुक्यात तर आरोपी बाळासाहेब थोरातांना सुद्धा बनवलं पाहिजे. त्यांचा हा व्हिडिओ त्यासाठी पुरावा वापरला पाहिजे. तुमच्या वयाचा मी आदर करतो म्हणून तुम्ही मनाला येईल ते जर बोलत असाल बाळासाहेबजी, नाही जमणार नाही.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी एक्सवर ट्विट करत यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी हा व्हिडिओ शेअर करत भंडारे यांना खरपूस समाचार घेतला आणि या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली. वडेट्टीवार म्हणाले, संगमनेरमध्ये प्रवचन सांगणाऱ्या व्यक्तीच्या तोंडी नथुरामाची भाषा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे समाजातील विघातक वृत्तींना विरोध करताना म्हणून त्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जात असेल तर ते योग्य नाही. गृहमंत्र्यांना आमचा सवाल आहे, राज्यात पोलिसांचा धाक आहे की नाही? कीर्तनकार आता काँग्रेस नेत्यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी देणार, गुन्हा दाखल करण्याची धमकी देणार, हे योग्य आहे का? राजकारण एका बाजूला, पण उघडपणे नेत्यांना जीवे मारण्याची धमकी कीर्तनकारांनी देणे हे सर्व मर्यादा ओलांडणे आहे. महाराष्ट्रातील राजकारण इतक्या खालच्या थराला कधीच गेले नव्हते. त्यांनी पोलिसांना तात्काळ कारवाई करण्याची मागणीही केली आहे. या धमकी प्रकरणावर बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. ते म्हणाले, गुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहात जे काही घडलं ते संगमनेरच्या जनतेने समजून घेतलं पाहिजे. कीर्तनाच्या व्यासपीठावरून राजकीय भाष्य करणे आणि धार्मिक भावनांचा गैरफायदा घेणे चुकीचे आहे. याला ग्रामस्थांनी शांततेने विरोध केला, पण त्यानंतर खोट्या केसेसने आणि छळाचे प्रयत्न सुरू झाले.
काल गुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं, बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे, आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो, एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे, तो विरोध सुद्धा अत्यंत शांततेच्या पद्धतीनं ते विरोध करत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे. जो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती, विकास कसा मोडता येईल याच्या काही शक्ती प्रयत्न करतायत, त्याचा तो भाग आहे हे लक्षात घ्या. मागे सुद्धा विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस ज्या गोष्टी होतात, निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा, वाईट साईड भाषणे करायचे, इथलं वातावरण खराब करून टाकायचं. पुन्हा आता निवडणुका आल्या, ते काय काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढायचा आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल, तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे. माझी संगमनेरकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली, आपण जो बंधुभाव आहे, आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे.
ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे ती टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचा कोणी मोडण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या असं मी आवाहन आपल्याला करेल.
थोरात यांनी पोलिसांवरही दबावाखाली काम करत असल्याचा आरोप केला. थोरात पुढे म्हणाले, संगमनेर हा शांतता आणि बंधुभावाचा तालुका आहे. धर्माच्या नावावर राजकारण करून येथील वातावरण खराब करण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहे, पण आम्ही याला बळी पडणार नाही. संगमनेरची जनता सुसंस्कृत राजकारणाची परंपरा जपेल. त्यांनी नागरिकांना शांतता राखण्याची आणि अशा विघातक प्रवृत्तींना रोखण्याचे आवाहन केले. या प्रकरणाने अहिल्यानगरमधील राजकारण चांगलेच तापले आहे. काँग्रेस नेत्यांनी भंडारे यांच्या धमकीचा तीव्र निषेध केला आहे, तर भाजप आणि शिवसेना शिंदे गटने भंडारे यांच्यावर झालेल्या कथित हल्ल्याचा निषेध करत मोर्चा काढला. शिवसेना शिंदे गटचे आमदार अमोल खताळ यांनी थोरात यांचे नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला आणि भंडारे यांच्यावरील हल्ल्याचा निषेध केला. वारकरी संप्रदायानेही या प्रकरणावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले की कीर्तनाची व्यासपीठ हे संतांचे विचार मांडण्यासाठी आहे, राजकारणासाठी नव्हे. भंडारे यांनी राजकीय अजेंडा राबवल्याचा आणि धार्मिक भावनांचा गैरफायदा घेतल्याचा आरोपही वारकरी संप्रदायाने केला आहे. संगमनेरमधील अनेक गावांमधील या घटनेमुळे संतापाचे वातावरण आहे. काही गावकऱ्यांनी थोरात यांच्या बाजूने आणि भंडारे यांच्या धमकी विरोधात मोर्चाची तयारी सुरू केली आहे. यामुळे संगमनेरच्या राजकारणात आणखी तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी संगमनेर पोलिसांनी आठ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, ज्यामध्ये भंडारे यांच्यावर कथित हल्ला आणि गाडीच्या तोडफोडीचा समावेश आहे. दुसरीकडे भंडारे यांच्या धमकीच्या व्हिडिओनंतर पोलिसांवर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचा दबाव वाढला आहे. काँग्रेस नेत्यांनी गृहमंत्र्यांकडे तक्रार केली असून या प्रकरणाची चौकशी तात्काळ करून भंडारे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादाला तोंड फुटले आहे. धर्म आणि राजकारण यांचा वापर करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेसवर पलटवार केला आहे. यामुळे आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर आणि संगमनेरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. संगमनेरमधील हा वाद केवळ स्थानिक पातळीपुरता मर्यादित नसून याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन चर्चेला जन्म दिला आहे. कीर्तनासारखी धार्मिक व्यासपीठ राजकीय हेतूसाठी वापरणे आणि त्यातून धमकीसारख्या गंभीर प्रकार घडणे हे समाजातील धार्मिक आणि राजकीय संवेदनशीलतेचे द्योतक आहे.
यामुळे पोलीस आणि प्रशासनासमोरही मोठे आव्हान आहे. भंडारे यांच्यावर कायदेशीर कारवाई होते की नाही आणि या प्रकरणाचा राजकीय परिणाम काय होतो हे तर काही दिवसात स्पष्ट होईलच. प्रेक्षकांनो, संगमनेरच्या गुलेवाडी गावातून सुरू झालेला हा वाद आता राज्याच्या राजकारणात मोठा मुद्दा बनला आहे. कीर्तनकार Sangram Bhandare यांच्या धमकीच्या व्हिडिओने आणि Balasaheb Thorat यांच्या प्रतिक्रियेनंतर हे प्रकरण अधिकच गंभीर झाले आहे. याचा सामाजिक आणि राजकीय परिणाम काय होईल याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.